आज इकडे मी एसडीओच्या इकडे असा चक्कर मारायला आलो, सोमवार दिवस असला की मी इकडे तिकडे फिरत राहतो. एसडीओच्या पुढे मला काही शेतकरी दिसले, मी आतलं बा येले विचारा काय झालं, काय झालं, कोणा गावचे होय, नाव काय तुमचं, कायसाठी आला ती?
हरिदास आव्हान करावं मी. त्या गुरुकुलच्या शाळेमागं माझं शेत आहे आणि ते कसं आहे की आमचा जो रस्ता आहे तो रस्ता त्या गुरुकुल शाळेवाल्यानं काय केलं की पूर्ण इकडलं खोदते आणि तिकडे टाकते आणि जो टरकानं भरती टाकत राहते. असं हे 2-4 वर्षापासून, 4-5 वर्षापासून चालू आहे. आणि आता काय झालं की आमचा रस्ता असा कमी होऊन गेला की आमचा माल काढणं मुश्किल होऊन गेला. इथून तर आम्हाला कमीत कमी 1 किलोमीटरवर डोक्यावर आम्हाला रोडवर काढा लागून राहिले. इतक्यापर्यंत आमचा वाला रस्ता बेकार होऊन गेला आणि आज समजा ट्रॅक्टर जाणं आलं, आज सायकल जाऊ शकत नाही, यापर्यंत आम्ही पोचलो. आता आता आखरी आमची स्टेप पोचली. आम्ही अधिकाऱ्यांना समजा एक कंप्लेंट देऊन आलो. आता एक तसं एसडीओ साहेबाला दिला आहे आम्ही. आता समोर अधिक चालूच आहे आमच्या प्रोसिजर. आणि तर आता समोर काय करू ह्या विचार पडलेला आहे आमचा. आखरी आत्महत्या करायची वेळ आहे.
आत्महत्या कायले करता बापा? अरे जीव का स्वस्त आहे का राजू? घरी लेकरा बायका वाट पाहतात. हो, मला तुम्ही सांगा, तुमची काय अडचण आहे बुवा? तुम्ही तर मला एकदम
म्हणजे मुख्य जे नदीचा प्रवाह होता तो चेंज करून कमीत कमी 100-100, 200-200 जे ट्रक ट्रॉलीने माती टाकते, त्याच्यामुळे जो मुख्य प्रवाह आहे नदीचा तो आमच्या शेताकडे गेला. जिथे आमचे ट्रक ट्रॉली जात होती, आज तिथे सायकल जाण्याचाही आम्हाला मार्ग नाही आहे. त्याच्याबद्दल आम्ही सरांना, SDO साहेबांना कंप्लेंट केली आहे, निवेदन केलं आहे आणि त्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आम्हाला.
तर माझ्यासोबत ह्या मॅडम आहे, जोशी मॅडम सुबोधच्या. शाळा सोडून मॅडम तुम्ही इकडे, म्हणजे काहीतरी विषय गहन आहे वाटते बापा.
हो, कारण की आमच्या शेतीचा जो प्रश्न आहे आणि मला बोलाल की बा आपल्याला अर्ज द्यायचा आहे आणि मी जेव्हा काल जाऊन बघितलं शेतामध्ये तर एकदमच पायवाट झालेली आहे. आणि आता आमच्या मागे तर काही माणसाचं पाठबळ नाही आहे. माझे वडील कोरोनामध्ये गेले, तर त्यामुळे आता सगळं शेतीचं आम्ही बहिणीच करत आहे. आणि जे बाजूचे शेतीमध्ये जे अतिक्रमण हे करत आहे शेतीच्या याच्यामध्ये किंवा नदीतून खोदकाम करून ते टाकत आहेत, तर आम्हाला जायसाठी रस्ता राहील का? आता आम्ही पडतो लेडीज आहेत, आम्हाला जायसाठी रस्ता तर लागेल ना, पायवाट. आणि अर्ध शेत आमचं नदीचं जर पात्र बदललं तर मग ते पात्रातून पूर्ण अर्ध शेत आमचं पाण्यामध्ये चाललेलं आहे. म्हणून त्यासाठी निवेदन द्यायला आलो होतो. म्हणून मग.
तर माझ्यासोबत रवी वानखडे. रवी भाऊ, पाहा ना हे कास्तकार राजे हो, त्याचे तोंड कसे झाले पाहा ना. वावर जर वावरात जायला रस्ताच नसेल या कास्तकारांना, आता ओझ डोसक्यावर नाही काय?
नमस्कार. आज अचलपूर परतवाडा येथील काही शेतकरी बांधव व गुरुकुल शाळेच्या परिसरातील काही नागरिक या ठिकाणी मला दिसले. मी त्यांना बोललो की काय विषय काय आहे, त्यांनी मागेही सांगितलं. मी वारंवार त्या गुरुकुल शाळा जे आहे, नेहमीच तुम्ही पाहता, तुमच्या माध्यमातूनही आम्ही दाखवतो की तिथला जो ते गोळे सर आहेत, नेहमीच काही ना काही इच्छांती ते शाळेले फ्रंटवर आणत असतात.
आता विद्यार्थ्याचं मागं प्रकरण झालं होतं
त्या ते विद्यार्थ्याचं काय, जे पैशावाले आहेत ते खाजगी शाळेत टाकतात, नाही तर जिल्हा परिषद शाळा होते. विद्यार्थी सोडा, ज्याच्यावर पैसा आहे तो खाजगी शाळेत शिकवते. मला त्या शाळेचं काही देणं घेणं नाही बाबा. लेकरं सांगा या शेतकरी सांगा ना.
मी ते त्याच्यावरच येऊन राहिलो तुमच्या मुद्द्यावर. मागं ते विद्यार्थ्याचा प्रश्न होता त्यावेळेस मी समजून घेतलं, पण हे शेतकरी प्रशासन आज सरकार म्हणते की आम्ही 100% लोकांसोबत आहोत, शेतकऱ्यासोबत आहोत. अरे एक खाजगी माणूस जर असा शेतकऱ्यावर, तिथल्या स्थानिक नागरिकांवर अन्याय करत असेल तर मी उपविभागीय अधिकारी साहेबांना विनंती करतो की आपण या लोकांची जी मागणी आहे याची शहानिशा करावी, प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी भेट द्यावी आणि तात्काळ यांचा जो काही प्रश्न आहे तो मार्गी लावावा. तात्काळ जर यांची मागणी पूर्ण केली नाही तर आता हे एवढे शेतकरी बांधव आहे, डबल जर याची अशी संधी मिळाली तर मोठ्या संख्येनं रवी वानखडे रस्त्यावर उतरील आणि यांना कसा न्याय द्यायचा हे मला चांगल्या प्रकारे माहिती.
या ठिकाणी या शेतकऱ्याले हे बंटी भैया केजरीवाल घेऊन आले. बंटी भैया, तुम्ही कसे काय आले या लोकांसोबत?
जय शेतकरी, जय बळीराजा. किसानों को मोदी सरकार ने, शासन ने पूरी सुविधा देने के वादा किया था और इनके बाप दादों के पुराने जो खेती है वो आज वहाँ पर आज जो गुरुकुल स्कूल वाला है रवि घुड़े, इनने वो डीपी रोड और आने जाने का रास्ता पूरा अतिक्रमण कर चुका है और किसानों को वहाँ जाने के लिए रास्ते नहीं है और बहुत तकलीफ का सामना करना पड़ रहा है. और हमने ये सभी किसान भाइयों ने एडीओ को निवेदन दिया है कि जल्दी से जल्दी वो डीपी रोड हटाए और किसानों के लिए रास्ता खोले, और नहीं तो रास्ते पे उतर के हम सब किसान भाई और प्लाट धारक और डीपी रोड के अतिक्रमण के बारे में सब रास्ते पे उतरेंगे.
तर हे शेतकरी आलते, ते कोणती शाळा आहे बाबा, त्या शाळेच्या माध्यमातून जमीनचं अतिक्रमण झालं आहे म्हणते, नदीत भर टाकला, तिकून तिकडे जायला शेतकऱ्याचा रस्ता आहे तो जायला रस्ता आणि त्या ठिकाणी रेल्वे पूल बी आहे. मला लय की अचलपूरच्या तिकडे जातोच मला दिसते. जे काय बोलले बा हे कास्तकार लोक बोलले, लोक म्हणतील त्या gavran 90 वाल्याला त्यांनी गुरुकुल शाळा दिसते काय आणि ते संस्था चालक मला काहीच देणं घेणं नाही आहे. या शेतकऱ्याची महिमा आहे. Gavran 90च्या माध्यमातून मी तुम्हाला ऐकून येणार जशी तक्रार केली की गुरुकुल शाळेनं म्हणते की जमिनी जे पाठीमागची जमीन आहे त्या ठिकाणी अनधिकृतपणे भराव टाकून नदी पात्र वळवतात आणि त्याच्यामुळे या शेतकऱ्याचं की नाही भल्लं आता भविष्यात नुकसान होईल. हे जे काय बोलले शेतकरी बोलले, आपलं तर काम आहे बा झालेली बातमी तुमच्या कानाला कानाची.